करायचं आधी असं फार श्वास आहे कसलं कस क्लॅरिटी बाबा खतरनाकडे हा माझा भाऊ आहे सुदर्शन हे डिग्गी रोड आहे डिग्गी रोड ना आम्ही चालतोय सध्या दुकानात गेल्यानंतर पंख्याची पंखा कोण्या कंपनीचा घ्यायचा हे पण सांगतो तुम्हाला काय કામડાસ હા હા કા ભાઈ કવસ કા પાક આમે જે હોરાલેલે સેલિન કેન કારણ કે હા તો સેલિન કેન આ हा सेलिंग फॅन खराब झालेला होता आणि वारा तर थोडं पण लागत होतं या सेलिंग फॅनचा त्याच्यामुळे आम्ही सेलिंग फॅन नवीन सेलिंग फॅन घेऊन आलो हे फ्लेक्स ओरिजिनल कंपनीचा से सेलिंग फॅन घेऊन आलो सोळाशे रुपये बोलत होता तो व्यक्ती पण मी दोनशे रुपये मायनस मध्ये म्हणजे दोनशे रुपये कमी करायला गेले त्याला आणि चौदाशे रुपयाचा से सेलिंग फॅन घेऊन आलो आता आम्ही तिथे लावणार आहोत सेलिंग फॅन सेलिंग फॅन लावते काही काही प्रक्रिया केली जाते ते तुम्ही बघा काढ पोचते काढ हायट नाही एवढी तुझी टेबल <laughs> देवल, आणायला लागते ना महा मशीन मग मशीन ती तुटल्यावर पाटा <गाँ> बघा पंखा लावायची कसरत नवीन पंखा लावायची कसरत आहे आता आमच्याकडे स्टूल नसल्यामुळे मिशनचा सहारा घ्यावा लागतंय आम्हाला हा पंखा काढायचा आणि हा पंखा लावायचा हा काढ व्यवस्थित काढ व्यवस्थित

नवीन पंखा लावल्यानंतर पंखा कसा फिरेल फास्ट फिरेल ना? स्लो फिरेल हे पण तुम्हाला दाखवतो आणि पंख्याचं वारं कसं लागते ते पण तुम्हाला दाखवतो नवीन पंख्याचं वारं खाण्यामध्ये मजाच वेगळी असते बरोबर ना बरोबर